दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपली ओळख द्या ना.
रोहित मस्के, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
अ, कुठून? अ, आपल्या बाजूला हा एक आदत वासरू आहे.
हा.
अ, हा इथं गटपात झालाय. पैऱ्यामध्ये कोण होता आपल्या?
महबूब.
अ, वैभव शेठ मुठे यांचा आठ हजार एक महबूब.
हा.
अ, वासराचं नाव सांगा ना.
सेवा. सेवा.
शेवा. आणि आज आदत वयामध्ये अ, मागं पण एक मैदान झाला विंगला, तिथे एक नंबर केला आणि आज अ, मानाचं मैदान हिंदकेसरी मैदान, या मैदाना हे आज पण करेल का?
आज बी करेल ते. हो, आज बी करेल एक नंबर.
अ, गाडी कशी पळाली आपली?
एक नंबर.
आणि पैरा कसा तोच अ, परत तुम्ही आज निर्माण केला?
फोन आला होता त्यांचा, तेच गाडी.
तीच गाडी.
हम्म.
अ, जेव्हा याच्या शेवाविषयी सांगा ना अजून, सेवा कुठून घेतलाय, कसा तुमच्या दावणीला आलाय तो?
सेवा सिंदखेडाच्या तालुक्यातून.
सांगा ना शेवाविषयी.
अं, सेवा अं, सिंदखेडाच्या तालुका, जिल्हा बुलढाणा, अं, गारखेड म्हणून एक गाव आहे, तिथून घेतला सेवा.
अ, जेव्हा घेतला तुम्ही तर विचार केला का आज एक नंबर करून आज या मोठ्या मैदानामध्ये गटपात झालाय?
असं काहीच विचार नाही केला दादा, घ्यायच पडल्यावर घ्या घेतलं गोरे.
अ, काय रक- रक्कमेला काय घेतलेला?
अं, रक्कम अं, पाच लाख मध्ये घेतलं.
पाच लाख किंमत अ, देऊन तुम्ही घेतला.
हा.
कोणा करून घेतला?
हा.
कोणा करून घेतला?
बैल मालकाचं नाव
मालकाचं नाव अं, आमच्या इकडचाच माणूस आहे, सुनील अर्जुन चव्हाण म्हणून.
अ, काय बघून घेतला तुम्ही?
आ- आज- आता गा- गाव आमचं अं, गावामधलंच होतं बैल. हा.
अ, याच्या आधी म्हणजे त्याचा पल बघितला असेल ना तुम्ही घ्यायच्या आधी, अ, कुठं बघितलेला होता पलताना तुम्ही?
हा हा. अं, पण तिकडं घडीवरच अं, बघितलं होतं, दोन अं, दोन के- दोन पळत पाहिला, नंतर मग अं, घ्यायची इच्छा झाली, घेतलं.
अ, आज इतक्या मोठ्या बैलामध्ये पलतोय महबूब, अ, जो मुंबई महाराष्ट्र केसरी, त्याच्यानंतर आता मागे एक त्याचा एक नंबर झाला रोकडेश्वर केसरी, तिथं पण तो लखन सोबत करून एक नंबर केला आणि आपला सुद्धा त्याच्यामध्ये एक नंबर झालाय विंगच्या मैदानामध्ये.
हा.
आज काय अपेक्षा आहे?
आज पण अं, अशी अपेक्षा आहे नंबर घ्यायला पाहिजे.
अ, छोटासा वासरू आहे पण कीर्ती खूप मोठी आहे त्याची.
हा, कीर्ती खूपच मोठी आहे, सेवा आहे. आमचा संत सेवालाल महाराजांचं नाव बंजारा समाजमध्ये आहे, त्याच्यामुळे सेवा नाव ठेवलेले.
अ, कधी आला तुम्ही इथं आज?
अं, आज अं, सकाळीच आलो आम्ही, थोडं म्हणजे टाइम झाला आम्हाला, कालपासून आलो.
चार वाजता आलो होतो वडकीहून आंबेकर बापू इथं मुक्काम होता.
न- सिंदखेड सिंदखेडा जाऊन आम्ही अं, म्हणजे अं, अं, अकराला स- सकाळी नऊ वाजता बसलो होतो.
अ, मग तुमचा गा
बैल अं, व- वडकील ब- बापू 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 बांबेकर बापू पुणे,
आंबेकर बापू वडकी.
यांचा आहे.
त्यांचा जवळ त्यांच्याच नावाने.
अ, कोणाच्या नावाने गाडी पलते आपली?
ते पूर्ण सहकार्य करते, माणूस एक नंबर चांगला आहे.
आणि मला तर वाटतं ना या सेवा जो वासरू आहे ना तुमच्या दावा दावणीला, याचा पुढचा भविष्य खूप चांगला आहे. कारण आदत वयामध्ये आज मी बघितल्या गटाला खूप चांगल्या गाड्या होत्या, अ, तरी सुद्धा आपली गाडी एक नंबर केला तिथे गटाला. आणि इथं यायला म्हणजे तुम्हाला किती वेळ लागला घरातून इथे यायला मैदानात?
हम्म, म्हणजे अं, नाही, तीन तीन अं, म्हणजे अं, तीस एक घंटे झाले असं समजा यायला इथपर्यंत सिंदखेडून आम्हाला. आणि बापू आंबेकर जो आहे माणूस खरोखर देव माणूस आहे आणि त्यांच्याजवळच अं, त्यांनीच अं, सांगितलं म्हणून आम्ही आणलो.
आठ दिवस झाले तिथे.
अ, आता मी बघतो त्याला सिंगल कासऱ्यावर बांधलाय फक्त,
हो,
हो, मारत नाही.
एकदम शांत बैल आहे.
मारत नाही काय, शांत बैल आहे.
अ, मग आता जसा अ, तुम्ही तीन फेऱ्यामध्ये महबूबला घेतात, अजून कुठल्या कुठल्या मोठ्या मोठ्या बैलात पळालाय का कधी? कुठली कुठ
नाही, तिकडं घडीवर अं, घेतलं होतं, भोवऱ्या म्हणून होता गोरा, अं, अदात होता त्याच्याबरोबर पहिले तिकडे नंबर तिकडं नंबर पहिला, दुसरा, म्हणजे असं करून म्हणजे वीस वीस एक नंबर घेतला असं बैल
हरण्याची आणि वादलची गाडी मारली दोन नंबर त्यांचा फुरसुंगीच्या मैदानात.
अ, म- इतका नंबर केल्यात आतापर्यंत.
आतापर्यंत.
अ, नक्कीच ना. मग आता त्याचं साधारण वय किती आहे? कारण दिसायला खूप छोटा आहे तो.
आता अडीच वर्ष वय असेल.
हा हा, अडीच वर्ष सरासरी कमी असेल, पण आता एवढं माहित नाही समजा.
अडीच वर्ष आहे. मग आता इथं तीन फेऱ्यामध्ये ही गाडी पलतय, सोरा तुम्ही भले त्याला तीन फेऱ्यामध्ये गाडी पलतोय, तर अ, कधी मुंबईला आणण्याचा विचार कराल का तुम्ही?
हा. हम्म. हा
येऊन येऊ.
मुंबईला बिंजोर पलवण्याचा विचार?
हा, पा- पाहू पाहू आता. अं, बापू आंबेकर जे म्हण ते करण. आता आम्हाला इकडे काही माहित नाही. ते बापू आहे ना, मी आहे, बस बापूच्या भरोशावर सगळं.
कारण तो महबूब मध्ये पलतोय ना, तर कुठं ना कुठं मुंबईमध्ये आल्यानंतर त्याला तितकाच प्रेम भेटेल जितका महबूबला मुंबईमध्ये भेटतोय.
हा हा, पाहू, बघू समोरची गोष्ट आता.
अ,
देवाची कृपा असली तर.
अ, व- महबूब बैलाचे मालक वैभव शेटमुठे यांच्याबद्दल काय बोलाल?
चांगले आहे, एक नंबर माणूस आहे.
चांगले आहे, चांगले आहे. त्याच्याच आमचे बो बोलणं चालणं फोनवर होते चांगले प्रेम.
चांगले स्वभाव त्यांचा चांगला आहे. हो, बोलणं चालणं पद्धतशीर, एक नंबर माणूस आहे. तो पण चांगला माणूस आहे.
चालेल चालेल.
हा.
आज जसं गटपात झालाय तसं सेमी पण तुम्ही करा अंतरात, नंतर त्याच्यानंतर फायनल सुद्धा घ्या. आपल्या चॅनल कडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.